नमस्कार, मराठी परंपरामध्ये आपलं स्वागत आहे. मी जना दाते बोलते. आज आहे ना आपल्याला आंब्याचं पन्हं दाखवेले. तर आज आपल्याला ना फ्रुटी दाखवायची. तर त्याच्यासाठी बघा, हा कच्ची कैरी एक आहे, हे 3 आंबे घेतले, ही साखर आहे. तर आता आपण आहे ना हे आंब्याचे काप करून आणि ते मिक्सरमध्ये काढून घेऊ. हे बघा, असे आपण दुकानातली घेतो, पण दुकानातली कधी करेल राहते कधी नाही. हे बघा, हा हापूस आंबा आहे, हे हापूस नाही आहे, केशर आहे. तर आपण आता याचं पल काढून घेऊ आणि मिक्सरला लावून घेऊ. हे बघा, आता आंब्याचा गर काढून घेतला आहे. हे 3 आंबे घेतले मी आणि हा कच्चा एक आंबा घेतला आहे. आता आपण मिक्सरमध्ये त्याला काढून घेऊ. आणि ही साखर, तर मी अर्धा किलो साखर घेतली, ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे साखर घ्यायची. आता मी वाटून घेते मिक्सरमध्ये.
थांबू का?
हां, हे बघा, आता आपण गाळून घेऊ. थोडं थोडं असं चाळणीत टाकून आणि गाळून घ्यायचं. आपला कच्चा कैऱ्या आहे ना, ते काही वाटल्या गेल्या नाही, आपण त्याला परत टाकून वाटून घेऊ. आपण सगळं असं गाळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये गठोळे राहता कामा नये. गठोळ्या सगळ्या बारीक करून घ्यायच्या. मी साखर अशी टाकली वरून तरी चालते, मी दळायला वापरली, दळायला टाकली तरी चालते. बघा, सगळं असं आपण काढून घ्यायचं. आपला कच्चा आंबा काही वाटला गेला नाही, आपण कच्चा आंबा परत टाकून घेऊ आणि परत वाटून घेऊ. हे बघा, आता कच्चा आंबा आहे ना, वाटला गेला नव्हता, आपण परत त्याला फिरून पाणी टाकून थोडं पाणी टाकून घेतलं आहे आणि थोडं इसकळून घेऊ आपण पाणी टाकून. असं पाणी टाकून आणि इसकळून घ्यायचं आणि असं गाळून घ्यायचं. ते घट्ट झालं आहे बघा मिश्रण किती मस्त आणि कलर पण छान आला आहे त्याला, असं मस्त. असं आता आपण त्याला मस्त आता शिजवून घेऊ, गरम करून घेऊ जरासं आपण त्याला आता. हे बघा, ते कच्चा आंबा कडक असल्यामुळं तो चांगला बारीक नाही होत. तर आपण पाणी टाकून आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, आता गॅसवर ठेवलं आहे आणि हे कसं मस्त घट्ट झालं आहे. आता आपण त्याला आहे ना, मी फक्त कभर पाणी टाकलं आहे. आता आपण त्याला शिजून घेऊ मस्त असं. साखर मी वाटायलाच टाकून दिली, वरतून टाकली तरी चालते, म्हणून मी दिली वाटायलाच टाकून. जाड साखर होती त्याच्यामुळं मी टाकून दिली. तर आता काय करायचं, आता चांगलं असं अशी मोठी उकळी येऊपर्यंत आपल्याला चांगला शिजून घ्यायचा आहे मस्त. हे बघा किती घट्ट आहे. आता थोडंसं असं चांगलं शिजून घ्यायचं. हे बघा, असं हलवत राहायचं, कारण साखर टाकली ना खाली लागल्या जाते. असं सारखं हलवत राहायचं, ढवळत राहायचं त्याला. हे बघा, आत्ता आपण चांगली अशी मोठी उकळी येऊपर्यंत चांगलं असं हलवून घ्यायचा, हलवतच राहायचं. हे बघा, उकळी आली त्याला आणि मंद गॅसवर चांगला असा ढवळत राहायचा. बघ किती घट्टपणा आहे एकदम मस्त असा. आणि आता हलवत राहायचं, 15-20 मिनटं तरी हलवायचं त्याला. अशी कडेला त्याची अशी साय साय आली पाहिजे असं हलवायचं. हे बघा, आत्ताशी घट्ट होत चाललं आहे. अजून 5-10 मिनटांना असं मस्त घट्ट होईल आणि कलर पण छान आला. बघा कसा कलर आला. हे बघा, मस्त अशी मस्त शिजल्या गेला आहे गर आहे बघा, आणि घट्टपणा पण आला आहे त्याला आणि मस्त असा गेला. अजून आपण 5 मिनटं त्याला शिजून घेऊ आणि नंतर मग थंड करू आपण त्याला. हे बघा, आता आपलं एकदम मस्त घट्ट झाले. आता आपण गॅस बंद करू आणि खाली घेऊ आता आपण त्याला. हे बघा, फ्रुटी गॅस बंद केला आहे आणि त्याला मस्त अशी साय आली वरती, अशी मस्त त्याला वर अशी दुधासारखी साय आली. तर आता आपण बंद करू, गॅस बंद केला आहे मी. आणि मस्त आता त्याच्यात आपण 1 लिटर पाणी घालायचं. आणि आता आपण फ्रुटी, आता आपल्याला 1 लिटर पाणी घालायचं याच्यामध्ये. इकडं.
हे बघा, ही 1.5 लिटरची एक बाटली भरली.
लागलं काय अवघड कंडिशन, म्हणजे डेंजर होईल का?
आता आपण कलर बघा किती मस्त असा छान कलर आला आहे. आणि आता बघू आपण ही अर्ध्या लिटरची बाटली आहे, बघू आपण किती भरतो आता.
कोणाचा? हा, ते केला होता काय इंग्लिशला काय ते? हा. हा का? मला
ही बघा, ही अर्धी भरली आणि ही 1.5 लिटरची फुल भरली.
हा, एस के शिंदे इकडनं बोलत होता, पण तो सुद्धा बॅनर कडनंच आहे.
तर असं करून बघा, नक्की खाऊन बघा. माझं हे आता आपण ही फ्रीजमध्ये ठेवू आणि नंतर अर्ध्या तासाना नंतर आपण काढू.
एस के शिंदे पण होते ना हा, मग तेच नाही होतो ते.
आता मी थंड व्हायला ठेवते.
मग आता बॉडी पण मग ठाकरे,
आता आपण फ्रीजमध्ये ठेवू.
पण मग आता बीजेपी कडनं खासदार उभं राहायचं होतं.
बघा, घरच्या घरी अशी फ्रुटी मस्त बनवा. सगळ्यांना, लहान मोठ्यांना सगळ्याला आवडेल अशी फ्रुटी नक्की बनवून बघा.
केमिकल फ्री.
करा आणि कमेंट पण करा.
अरे, केमिकल फ्री म्हणायचं.
धन्यवाद. तिकडे घरच्या घरी फ्रुटी तयार करा. आपण बाहेर जर घेतली ना तर त्याच्यामध्ये केमिकल असतं, याच्यामध्ये काहीच केमिकल नाही. तुम्ही स्वतः बघितली, इकडं स्वतः बघा, ही घरच्या घरी केली मस्त अशी. तुम्ही प्रवासाला कुठं गेले तर तुम्ही करून नेऊ शकता बाहेरचं घेण्यापेक्षा. तर अशी नक्की करा. आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट पण करा. धन्यवाद.